नमस्कार, आज आहे बुधवार आणि देवपूजा वगैरे माझी झालेली आहे आणि आता पितृपंधरवडा चालू आहे. तर माझ्या सासूबाई सासऱ्यांचं श्राद्ध द्वादशीला येतं, म्हणजे उद्या आहे. मग थोडी मी कच्ची तयारी करून ठेवले, कोथिंबीर साफ करून ठेवले. इथं मी 10-15 किलो एकदमच गावावरून शेवया बनवून आणते, त्यातल्या थोड्या शेवया बाजूला काढून ठेवल्या. ओलं नारळाचं चव खिसून ठेवला. तसंच तूप मी गावावरून आणते, माझ्या नंदुबाई देतात, ते सुद्धा एका भरणीमध्ये भरून ठेवलं. घेवड्याची शेंगा साफ करून घेतल्या, मेथी साफ करून घेतली आणि अळूवडीची देठाची पानंसुद्धा असे देठ वगैरे काढून ते सुद्धा व्यवस्थित कट करून ठेवलं. बाकीच्या भाज्या ताज्या ताज्या उद्याच कट करून जेवण बनवणार आहे. तर तुम्हीसुद्धा असं आधी तयारी करता का?